मला हिंदी काही येत नाही, मी मराठीत बोलते हा. मला ना माझ्या मुलासाठी रिझल्ट पाहिजे होता. म्हणजे मी खूप प्रयत्न केले. माझा मुलगा ना 3 महिन्याचा हो, 3 वर्षाचा होता, सॉरी, 3 वर्षाचा होता तेव्हापासून तो चालत नव्हता, उठत नव्हता नीट, बसत सुद्धा नव्हता. मला खूप लोक बोलायची, ह्या डॉक्टरला दाखव, त्या डॉक्टरला दाखव. मी 2-3 ठिकाणी डॉक्टरांना पण दाखवलं, पण डॉक्टरांनी पैसे इतके सांगितले, 2.5 लाख रुपये, 2 लाख रुपये, 3 लाख रुपये. आमची परिस्थिती एवढी नाही आहे की 3-4 लाख रुपये डायरेक्टली आम्ही खर्च करू शकतो. मग माझी मैत्रीण आहे वंदना हलगी, तिने, मी तिच्याकडे दोनदा तीनदा गेले, तर ते म्हणली मला रुचिता ट्राय कर. तर मला काही विश्वास नव्हता, कारण आयुर्वेदिक शक्यतो जास्त लोक विश्वास ठेवत नाही, पण मला काही विश्वास नव्हता. मग मी तिचा मुलगा म्हणला, महेश हलगी, तो म्हणला का काकी एकदा ट्राय करा तुम्ही, तुम्हाला कसं वाटतं तुम्ही बघा, तसं पण तुम्ही इकडं तिकडं पैसे जास्त घालता, त्याच्यामुळे एकदा ट्राय करा. तर मी थंडर ब्लास्ट, अजून ब्रँड अप ह्या अशा वस्तू थोड्याशा घेतल्या. म्हटलं चला, माझ्या मिस्टरांना म्हटलं आपण सगळीकडे ट्राय केलं, एकदा इथं ट्राय करूया, काय होतंय बघू. तर आम्ही घेतलं, तर मला माझ्या मुलासाठी 1.5 महिन्यातच रिझल्ट आला. 1.5 महिन्यात रिझल्ट आला आणि मला 1.5 महिन्यात मला रिझल्ट आला. आणि इतकं म्हणजे इतकं बरं वाटलं ना, कारण का आम्ही ज्याच्यासाठी करतोय त्याच्यासाठी आता आम्ही इतकं पैसे इकडे तिकडे घालवणार होतो आणि आमचं जे काय आहे ते त्याच्यासाठीच होतं. त्यांना ACPS करून इतका छान रिझल्ट आला, तर मला येऊ शकतो म्हटलं होतं, तुम्हालाही सहजपणे रिझल्ट येऊ शकतो. आणि दुसरं एक त्रिकोराजी सरनी आम्हाला सांगितलं, सर आमचे लीडर आहेत, तर त्यांनी आम्हाला सांगितलं मॅडम तुम्हाला कसं वाटलं, रिझल्ट कसा वाटलं? तर मी म्हटलं खूप सर व्यवस्थित वाटला. तर म्हटलं तुम्ही अजून बिझनेस करू शकता का? तर म्हटलं हो सर, करायला काय हरकत आहे, आपण इकडं तिकडं पैसे कमवतो म्हटल्यावरती बिझनेस करायला काय हरकत आहे. तर मी बिझनेसमध्ये उतरले, तर आता सध्या मी सेकंड रँकला आहे, म्हणजे सिल्वर रँकला आहे. आता काही दिवसात माझी गोल्डन रँक होणार आहे. Thank you ACPS and thank you Tripura sir.